मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी या ठिकाणी आहे. बांद्रा ईस्टचा हा एरिया आहे व शिवसेना शाखा क्रमांक 94चं या ठिकाणी उद्घाटन आहे. आपल्याबरोबर शिवसेनेचे काही कार्यकर्ते आहे. सर्वांचे खूप खूप स्वागत. दादा, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी शाखेचं उद्घाटन होतंय व उद्घाटनासाठी सर्वच कार्यकर्ते वगैरे, भगिनी असेल, बांधव असेल, या ठिकाणी आलेले आहे. वास्तविक मी नाशिकचा असल्यामुळे मला एवढा परिचय नाही तुमचा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव धनंजय पाटील. सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कृपेमुळे आणि आमचे लाडके विभाग प्रमुख कुणालभाई सरमळकर यांच्या मार्गदर्शनाने आज या शिवसेना शाखेचं 94 शाखेचं उद्घाटन इथे होणार आहे आणि उद्घाटनाला खास भेट देणार आहेत ते आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, राज्यमंत्री योगेशभाई कदम आणि त्यांच्यासोबत उदय सामंत साहेबांची, म्हणजे जे पालकमंत्री आहेत, त्यांची पण उपस्थिती आपल्याला लाभणार आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. आज हे वातावरण जर तुम्ही बघाल तर खूप आनंदाचं आहे. इथे महिला उपस्थित आहेत, आमचे शाखाप्रमुख स्वतः इथे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनात, त्यांच्या ह्या नियोजनामुळे आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. शिवसेनेचा हा आढावा इथे ह्या महाराष्ट्र राज्यात आणि ह्या नगर परिषदांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये आजचा तो पूर्ण झाला आणि तुम्ही पाहिलं असेल की आमचा विजय कसा झाला आहे आणि तोच आनंद घेऊन आता इथे महानगरपालिकेच्या दृष्टीने आम्ही शिंदे साहेबांच्या मागे उभे आहोत आणि त्यांचा विजय हा नक्की होणारच. त्यांचा विजय म्हणजे आमचा विजय, तो त्यांचा विजयच आहे एकंदरीत.
निवडणुकीचा आता सुरुवात झालेली आहे, आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झालेली आहे. कोण म्हणतं महापौर होईल होईल तर मराठीच होईल, कोण बोलतंय तुम्हाला खान महापौर झाला तर चालेल का, कोण म्हणतं हिंदूच महापौर झाला आम्ही करणार. आपण नेमकं आपली भूमिका काय, आपल्याला काय वाटतं यावर?
माझ्यापेक्षा चांगलं उत्तर मला वाटतं आपले शाखाप्रमुख साहेब देतील यावर.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे अगदी सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बऱ्याच काळ या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती, त्यामुळे आता इंटरेस्ट वाटतोय सर्वांनाच.
शिवसेनेची सत्ता याआधी होती आणि आत्ता पण शिवसेनेची सत्ता येणार आहे. मग ते आपण मागचं आत्ताच झालेल्या या निवडणुका बघितल्या, त्यामध्ये महायुतीला जे यश मिळालं त्यामध्ये आमच्या शिवसेना पक्षाचा पण खारीचा वाटा होता त्यामध्ये. आणि ते जे वातावरण आहे हे आमच्यासाठी खूप पोषक आहेत. आणि त्यामध्ये आजमध्ये दुग्ध शर्करा म्हणजे आज आमच्या कार्यालयाचं इकडे ओपनिंग आहे आणि त्या कार्यालयाला भेट द्यायला राज्यमंत्री आपले योगेशजी कदम येत आहे, त्यामुळे आमच्यासाठी ते एक दुग्ध शर्कराच आहे. त्याचप्रमाणे बांद्राचा जो विकास जे आपले कार्यसम्राट कुणालजी सरमळकर यांनी जो केला आहे त्यामुळे तर प्रश्नच नाही. या वॉर्डमध्ये 94मध्ये तरी धनुष्यबाण शिवसेना हीच वरचढ ठरेल सगळ्या पक्षांच्या अगेन्स्ट. तर मला तर वाटतं की इकडे आत्ता तरी शिवसेनेचं वर्चस्व आहे.
शिवसेनेची नेमकी भूमिका काय राहणार? कारण की आरोप प्रत्यारोप आत्तापर्यंत चाललेले आहे. सर्व काही म्हणता की महापौर होणार तर मराठी महापौर होणार, कोण म्हणतं की हिंदू महापौर होणार. नेमकं तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला नेमकं काय वाटतं नेमकं?
महापौर कोणाचा असावा आणि कोणाचा नसावा, महापौर हा महायुतीचा असेल पहिली गोष्ट तर. कारण की जर तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्रात बघाल तर आमचं काम बोलतं आहे, त्यामुळे आम्ही कामाने उत्तर देतो आणि आमचा जो महापौर आहे तो महायुतीचा असेल. आणि आमचे जे ज्येष्ठ आहेत पदाधिकारी, जे नेते आहेत आमचे, ते तर त्यांना तर माहितीच आहे काय होणार आहे, कसं होणार आहे. पण आम्ही महायुती या मुंबई महानगरपालिकेत महायुतीचा झेंडा हा फडकला गेला पाहिजे आणि त्यात जो महत्त्वाचा वाटा असेल तो आमच्या शिवसेनेचा असेल आणि जो महापौर असेल तो महायुतीचा असेल.
मुंबईमध्ये विकास होतोय, मेट्रोसारखे प्रकल्प महाराष्ट्रभरात देशभरात होत आहे. मुंबईमध्ये पण भुयारी मेट्रो होते, विकासाची गती पण होते. परंतु नागपूरच्या तुलनेत मुंबईचा जर विकास बघितला तर नागपूरमध्ये सुंदर अशी मेट्रोचा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. पण मुंबईत जर बघितलं तर फक्त BKC वगैरे, तुमचं मुंबई सेंट्रलचा एरिया, मस्जिद वगैरे, CST वगैरे, इथं मस्जिद म्हणजे मेट्रोचं जाळं आहे. पाहिजे असा म्हणजे अजून विकास व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे लोकांची.
विकास तर हा टप्प्याटप्प्याने होतो आहे, कारण की मुंबई हे जे शहर आहे आणि जे नागपूर ह्याचं जर तुम्ही कंपॅरिझन करायला गेलात तर नागपूरचा जो शिकलेला वर्ग आहे तो नोकरीसाठी शेवटी मुंबईतच येतो. त्यामुळे मुंबईचा विकास हा टप्प्याटप्प्याने होत आहे, कारण की मुंबई हे शहर जरी महाराष्ट्राला नाही पूर्ण देशाला पोचतं आहे. त्यामुळे मुंबईचा विकास हा टप्प्याटप्प्याने होतो आहे, कारण की मुंबईचा जेव्हा विकास आपण करतो त्यावेळेला भरपूर साऱ्या अडचणी असतात. छोटंसं शहर आहे, त्याला आणखी आपल्याला विकसित करायचं आहे. त्यामुळे ते कंपॅरिझन करणं पण चुकीचंच आहे. नागपूर नागपूरच्या लेवलला आहे आणि मुंबई मुंबईच्या लेवलला आहे. तर माझ्या मते तरी हे कंपॅरिझन झालं नाही पाहिजे. आणि मुंबई ज्या पद्धतीने धावते आहे तरी आत्ता तरी मुंबई नागपूरच्या कंपॅरिझनने मुंबई वरचढच आहे आणि मुंबईचा विकास हा लोकांना पटतो आहे आणि लोक त्याच अनुषंगाने मागच्या ज्या विधानसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये पण लोकांना तो विकास दिसला आहे आणि आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत पण हा विकासच आपल्याला निवडून आणणार आहे.
राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे नेमका त्यांना फायदा होईल असं वाटतं का तुम्हाला?
ठाकरे ब्रँड जे म्हटलं जात आहे की ठाकरे बंधू आता एकत्र आले आहेत, ठाकरे बंधू जेव्हा एकत्र आले 2006ला, जेव्हा राज ठाकरेंनी जेव्हा मराठी कार्ड चालवलं होतं त्यावेळेला उद्धव ठाकरे तर त्यांच्या विरोधातच उभे होते ना. त्यामुळे हे मराठी कार्ड चालवणं आणि न चालवणं हे त्यांचे स्टंट आहेत. त्यांना हे सामान्य नागरिक बळी पडणार नाही आहे. त्यांना मराठी माणूस आणि अमराठी माणूस या गोष्टी आता या मुंबईमध्ये चालणार नाही आहेत. लोक विकासाला मत देणार आहे, तो मग तो मराठी असेल अमराठी असेल याकडे जास्त पाहिलं जाणार नाही. जो आमचा विकास करेल त्याच माणसाला लोक मतदान करणार आहेत. आणि आता जर विकासाच्या मार्गावर जो कोणती पक्ष आहे आणि जी कोणती आपली हे आहे युती आहे ती म्हणजे आपली महायुती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलले की माझं जे हिंदुत्व आहे पुऱ्या दुनियाला माहिती आहे का देवेंद्र फडणवीसांचा जन्म हा हिंदू म्हणून झाला व देवेंद्र फडणवीस हे हिंदू म्हणूनच मरणार, परंतु ठाकरेंचं हिंदुत्व तर हे फक्त भगवीशाल मतांसाठी घेता व मतासाठीच परत ते मत बदलवता, याच्याकडे आपण तुम्ही कसं बघता?
उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व बघायला गेलं तर पावलं पावली आणि प्रत्येक निवडणुकीला ते बदलत असतं. त्यामुळे त्यांच्याच लोकांना आता शंका आली आहेत की ते नक्की हिंदुत्वाकडे वळले आहेत की हिंदुत्वाकडे त्यांनी पाठ केलेली आहे. आणि जर प्रश्न आला फडणवीस साहेबांचा तर ते जगजाहीर आहेत, त्यांचं हिंदुत्व जगजाहीर आहे. त्यांचं नुसतं महाराष्ट्रात पण नाही तर देशात पण त्यांचं नाव आहे. तर उद्धव ठाकरे प्रत्येक वेळेला हिंदुत्वाच्या नावाखाली ते राजकारण करत असतात आणि करत आलेले आहेत आणि ते पुढे पण तेच करणार आहेत. त्यामुळे त्यांचं मत काय आहे हिंदुत्वाबद्दल हे लोक विचारातच घेणार नाही आहेत.
ठीक आहे दादा, भाजपा जनता पार्टीने जे मुंबईमध्ये जे विकास कामं केलेले आहे, नेमके काय काय विकास कामं केलेले आहे, तुम्ही समाधानी आहात का त्या? आता तुम्ही समाधानी तर राहणारच आहे, पण कामं नेमकं काय काय केलेले आहे?
बघा, केंद्रामध्ये तुम्ही सरकार निवडून दिली तर केंद्रामध्ये 370 कलम हटवून दाखवला.
मी धरतो.
त्यानंतर
नाही नाही नाही, मुंबई विकासाबद्दल
तुम्ही विचारलं सर्वच सांगतो ना तुम्हाला.
बरं सांगा. ठीक आहे.
केंद्रामध्ये 370 रद्द करून दाखवला. त्याच्यानंतर आपली तुम्ही आता बघत असाल ते बांगलादेशीवाले आहेत, त्यांना सर्च करून त्यांना रिटर्न पाठवायचं काम चालू आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघत असाल कोस्टल रोड, मेट्रो लाईन्स, हे सर्व प्रकल्प जे नवीन नवीन रोड्स आहेत, RCचे रोड्स बनले आहेत, खड्डेमुक्त मुंबई करायचं चाललं आहे काम सध्या. तर असे खूप सारे प्रकल्प आहेत जे चालवतात आणि चांगले झालेत. त्यामुळे आता या महानगरपालिकेमध्ये खूप प्रभाव पडेल त्या चांगला आणि भारतीय जनता पार्टीला चांगलं पडेल.
काय वाटतं, शिवसेनेची बऱ्याच काळ या ठिकाणी सत्ता राहिलेली आहे, एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. आता कोण म्हणतं की यांची बिगडी शिवसेना, कोणी म्हणतं <clears throat> त्यांची आमची खरी शिवसेना. काय वाटतं भाजप आणि शिवसेना शिंदे गट आहे समजा, तुमचा आणि तुम्हाला जे विरोधक आहे उद्धव ठाकरे आणि आता मनसे राज ठाकरे पण एकत्र झाले, एकत्र झाल्याचा परिणाम काही होईल असं तुम्हाला वाटतं का?
प्रोग्राम काय परिणाम होणार नाही त्याचा एवढा, कारण की त्या दोघांचे विचारधारा वेगवेगळे आहेत, त्यांची माणसं पण वेगवेगळे माइंडचे आहेत, तर एवढा काय असं विचारधारेमध्ये काय चेंज होणार नाही. माणसं पण आता समजदार झालेत, एवढ्या वर्षापासून राजकारण करतायत, दोघं वेगळे होते, आता परत एक झाले, काय कारणास्तव वेगळे झाले आणि का कारणास्तव एकत्र झाले हे पण सगळं बघणार पब्लिक. असं नाही की पब्लिकला सगळं कळतं आता.
एक राजकीय मुद्दा ह्या जाती पातीवरून राजकीय मुद्दा गाजतोय. कोण म्हणतं की मराठीच महापौर झाला पाहिजे, कोण म्हणतं महापौर होईल हिंदू महापौर होईल, कोण म्हणतं की खान महापौर झाला तर तुम्हाला चालेल का? याकडे आपण नेमकं कसं बघता?
बघा, आमचे काल वरिष्ठ आशिष शेलारजींनी सांगितलं आहे त्या दिवशीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन की महापौर हा मराठीच होणार आहे, तो हिंदू असेल आणि मराठी असेल, महत्त्वाचं आहे ते मराठी असणार.
आपल्यासोबत अजून दादा नमस्कार. काय वाटतं एकंदरीत विकासाबद्दल मुंबईमध्ये तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये काय विकास झालेला आहे?
झालं आहे ना, आमच्या इकडे त्याचा रोड पण चालू आहे, सुरू होणार आहे आता, गटरचं पण काम चालूच आहे आणि भरपूर काम झालं आहे इथे. फक्त आता
राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र समजा झाले, एकत्र झाले, फडणवीस साहेबांची पत्रकार परिषद झाली की हे जरी दोघं एकत्र झाले असले परंतु मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं पाप यांनी केलं आहे व मराठी माणूस तर यांच्याबरोबर नाहीच, परंतु अमराठीवर सुद्धा यांनी वारंवार हल्ले करून ते सुद्धा यांच्याबरोबर नाही.
ते तर मला समजत नाही की काय होणार आहे ते, आणि ते पण काय करू शकत नाही की हे बोलतात की भैया लोकांना बाहेर काढायचं असतं, ते पण करू शकणार नाही. आहे त्यांचा प्रयत्न चालू आहे, बघणार कोण किती काय करतात.
दादा तुम्हाला काय वाटतं? तो प्रश्न तुम्हाला की राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र आले, जणू काही माध्यमावर त्यांनी टीका केली फडणवीस साहेबांनी की जसं काही रशिया व युक्रेनचे राष्ट्र अध्यक्ष जसे काय एकमेकाला येऊन भेटले व एकत्र झाले असं काही माध्यमांनी दाखवलं, परंतु कुणाला काही जर वाटत असेल राजकारणात याचा काही फायदा होईल तर ते चुकीचं आहे. यांनी कायमच मराठ्यांचा विश्वासघात केला आणि मराठी माणूस तर यांच्याबरोबर नाहीच, परंतु अमराठीवर सुद्धा यांनी वारंवार हल्ले केले, ते सुद्धा यांच्याबरोबर नाही.
कसं आहे माहिती आहे का, आता राजकारण अशा खालच्या पातळीपर्यंत गेलेलं आहे ना की कोण कोणाचं काही करू शकतं आहे, पण ह्यांना हे नाही कळत की आपण काय विषयावरती बोललं पाहिजे, काय विषयावरती मांडले पाहिजे मुद्दे, ते काहीच आता राहिलं नाही. फक्त जातपात जातपात करून हे लोक विषय ढवळाढवळी करत राहतात, बाकी काही नाही.
काय वाटतं मुंबईमध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं साधारण कशा कोणाचा विजय होणार किंवा कशा पद्धतीने विजय असणार?
बघा, तुम्हाला सांगतो, या टायमाला महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचाच महापौर बनेल. इथं 101% तुम्हाला रिझल्ट समजूनच येईल.
परंतु राज ठाकरे आणि ते दोघं एक झाल्यामुळं याचा परिणाम होऊ शकतो ना?
नाही, एवढा काय परिणाम होणार नाही. आता माणसं एवढी काय सुदबुद्धीच राहिलेली नाहीत, तर सगळे समजदार झालेले आहेत. हे लोक पहिले एकत्र होत, पहिले वेगळे झाले, परत आता एकत्र झाले. आता काय असं कारण काय एकत्र व्हायचं ते सगळ्यांना कळतं आता. एवढे काय कोण मंद नाहीत माणसं, सर्व हुशार आहेत.
दादा नमस्कार. तुम्हाला काय वाटतं, मुंबईची महानगरपालिका आहे, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हिच्याकडे आहे, नेमकं काय वाटतं, भाजप शिंदे शिवसेनेची सत्ता या ठिकाणी का मग उद्धव ठाकरे आणि मनसेची सत्ता या ठिकाणी येईल असं वाटतं तुम्हाला?
कसं आहे साहेब, जे सेंट्रलचं गणित असतं, जे समीकरण असतं खासदारकीचं ते वेगळं असतं, आमदारकीचं पण वेगळं असतं आणि नगरसेवकचं जे असतं ते पण समीकरण वेगळं असतं. तर यामध्ये असं हे नाही आहे की कन्फर्म की आम्ही सांगू शकतो तुम्हाला की म्हणजे BJPची सरकार येईल की शिंदे गट साहेबांची सरकार येईल. ह्याच्यामध्ये पब्लिकला अवलंबून येतं की ठीक आहे, आमच्याकडनं सेंट्रल गेलं, आमच्याकडनं स्टेटसुद्धा गेलं, पण काही पब्लिक असे असतात जे कट्टर शिवसैनिक असू दे कोणी असू दे, तर ते येतच विचार करतील की बा आता ॲटलिस्ट नगरसेवक जे इलेक्शन आहे, जे महापालिका आहे त्याच्यामध्ये आमचेच सरकार येऊ दे. असं कोण ठाम हे बोलू शकत नाही की बा ह्यांचीच सरकार आहे, कारण की ह्या टायमाला एवढं टफ आहे की आता मनसे त्यांच्याबरोबर आली आहे, सेनेबरोबर आली आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये काय बरेचसे फरक नाही पडणार की बरेचसे काय त्यांचे मार्जिन वाढणार की काय वाढणार. हां, बऱ्याचशा ठिकाणी असं झालं आहे की जिकडे मनसेने 500 वोट खाली आहे तर तिकडे शिवसेने 500 वोटांनी हरले पण आहेत, तर त्यांना असं वाटतं की त्याच्या ठिकाणी आमचे प्लस होतील. पण असं गरजेचं नाही आहे की हे दोघं एकत्र आलं मग सरकार यांची बनवू शकते, कारण की ह्या टायमाचे जे इलेक्शन आहे महापालिकेचे हे कित्येक वर्षानंतर होते आहे आणि त्यामध्ये पब्लिकचे माइंडसुद्धा पण ना कितीतरी त्यांची मानसिक स्थिती पण सगळे चेंज पण झाली आहे की आम्ही कोणाला करावं की नाही करावं करून. पण जिथे इथे वाटतं आपल्याला की आता भाजपा सगळ्या ठिकाणी नंबर 1वर आहे, तर महानगरपालिकेमध्ये पण भाजपा
विधानसभेमध्ये पण म्हणजे चांगलं यश भेटलेलं आहे.
चांगला यश भेटला. तर त्यांना सगळ्यांचा फोकस तेच आहे की महानगरपालिकामध्ये सुद्धाही आमचा BJPला यश भेटावं आणि BJP number 1वर यावी. त्यासाठी खालूनपासून मोठे कार्यकर्ता हे सगळे एकजुटाने मेहनतसुद्धा करतात आहे की आमची सगळ्या पक्ष आपल्या आपल्या पक्षांसाठी करतात आहे. पण पब्लिकच्या मनात काय असतं ना ते बाहेर येऊन कोणी सांगते ते एका दिवशी बाहेर पडतं, ज्या दिवशी आपलं इलेक्शनचे वोटिंग असणार त्या दिवशी, आणि 16 तारखेला रिझल्ट येणार की भारतीय जनता पार्टी येणार का कोणी येणार ते.
ज्या मुंबईमध्ये मेट्रोचा जो प्रकल्प आलेला आहे, विकास कामं या ठिकाणी जे झाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर सगळे चांगले प्रकल्प आहेत, पण पब्लिकने त्याला टिकवून ठेवले पण पाहिजे. किती लोकांना वाटते भाडेकरू जास्त आहे, पण कोण हे बघत नाही की आमच्या मुंबईमध्ये ट्रॅफिक किती आणि हेच जे काम आहे ना ते आता कित्येक वर्ष अगोदर झालं पाहिजे होतं, कारण की दिल्ली मेट्रो ऑलरेडी किती वर्षापासून रन झाली आहे. आता सगळ्यांना सुविधा आहेत, पण सगळ्यांना हे पण पाहिजे की मेट्रोसाठी लागत पण लागतं, त्यासाठी तुम्हाला पैसे पण खर्च करायला लागतात, बरोबर आहे. तर पूर्ण ताण तिजोरीवर सरकार घेऊ शकत नाही, त्यासाठी आता त्यांना थोडेफार मेट्रोचे समजा तुम्ही फेअर वाढवलात का हे वाढवलात तर त्याच्यामध्ये पब्लिक बोंबाबोंब करते, पण तेवढेच पब्लिक ट्रॅव्हल पण करते त्याच्यामध्ये. टायमिंग पण आता भले खालच्या लोकांची पब्लिक नाही, पण उच्च लेवलची सगळे मोठ्याच्या मोठ्या गाडी सोडून BMW car वगैरे सोडून सगळे मेट्रोमधनंच हे करतात, कारण त्यांना माहीत आहे की आम्हाला लवकर पोहोचायचं आहे. आणि ही सुविधा कुठेच नाही, आता मुंबईमध्ये पण चालू आहे, मग सगळ्यांनी त्याचं स्वागतच केलं आहे, असं कोणी नकार दिला नाही आहे मेट्रोला कुठच्या गोष्टीला. कोस्टल रोड पण
मुंबईमध्ये किती वर्षापासून तुम्ही म्हणजे राहता?
लहानापासून.
अच्छा, व तुमचं मूळ गाव?
आपलं UP.
अच्छा, या ठिकाणी व्यवसाय वगैरे काय करता मग?
बिझनेसमॅन आहे.
अच्छा, ठीक आहे. दादा, तोच प्रश्न तुम्हाला की राजसाहेब ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली त्यावेळेस त्यांनी अगदी मीडियामध्ये सुद्धा मोठी चर्चा झाली होती का पहिल्याच वेळेस त्यांची एवढे सीट्स निवडून आल्या, पण त्याच्यानंतर त्यांची उतार उतार होत होत गेला, म्हणजे कुठंच असे ते खास असं काय वाटतं तुम्हाला आता कसा सपोर्ट भेटेल त्यांना?
बघा, तुम्हाला सांगू का, पण आत्ता आहे ना पहिल्यासारखं नाही राहिलं आहे. आता राज ठाकरेचं पण भाषण एवढं काय आता प्रभावी राहिलं नाही, कारण की तेच ह्याला टीका कर, ह्याच्यावर ते कर, विकासाचं काही बोलत नाही. त्या टायमाला त्यांनी स्टार्टिंगला विकासावर बोलले पण होते आणि त्यामुळे ते आले पण होते त्या टायमाला नगरपालिकेत. पण आता तसा काय त्यांच्याकडे मुद्दा पण नाही आणि ते काय बोलतही नाही. तेच आता घराणेशाही तेच चालले, दोन्ही भाव एकत्र आले तेच चालले आणि काही नाही दुसरं काय.
तो मुद्दा तुम्ही लय महत्त्वाचा बोलला, घराणेशाहीचा. घराणेशाहीचं खूप मोठं म्हणजे पॉलिटिक्समध्ये अगदी प्रत्येकाच्याच घरात सारखी पदं असतात ते.
आता तुम्ही काल परवाच न्यूजवर बघितलं असेल, त्यांचीच फॅमिली पूर्ण स्टेजवर उभी होती, कार्यकर्ते तर कोणच नव्हते. आता कार्यकर्त्यांना कधी चान्स भेटणार?
तुम्ही मुंबईमध्ये किती वर्षापासून राहता?
जन्मच इथे झाला साहेब.
अच्छा, आणि मूळ गाव?
मंचर, पुणे.
मंचर, पुणे. काय नाव तुमचं?
विनायक देठे.
अच्छा, मग आता तिकडे शेती वगैरे
आहे ना, गावची आहे ना, घरातल्यांची.
आणि इथं काय करता?
इथे आहे, जॉब आहे.
अच्छा, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
छगन सीताराम जाधव, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा जिल्हाध्यक्ष, सामाजिक समाजसेवा.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून मुंबईमध्ये राहता?
माझा जन्म मुंबईमधला आहे, खार बांद्रा.
अच्छा, आणि या ठिकाणी नेमकं तुम्ही व्यवसाय वगैरे काय करता?
शूजचं माझं बिझनेस आहे.
हां,
मार्केट आहे माझं चोर बाजार, देड गल्ली, त्या ठिकाणी मार्केट लागतो, तिथं मी शूजचा बिझनेस करतो.
मुंबईमध्ये काही ठिकाणी जी मेट्रो झालेली आहे, काही प्रमाणात विकास झालेला आहे, काय वाटतं मुंबईमध्ये नेमका काय काय विकास झालेला आहे?
मुंबईमध्ये बराचसा विकास झालेला आहे, मेट्रो सुविधा आलेल्या आहे, पब्लिकसाठी चांगल्या सुविधा झालेल्या आहे. 10 वर्षा काळामध्ये भरपूर सुविधा झालेल्या आहे.
अच्छा, काय वाटतं महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, या ठिकाणी भाजप असेल, शिंदे सेना असेल, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता एक झालेले, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
याच्यामुळे काही फरक पडेल का राज आणि उद्धव एकत्र झाल्यामुळे?
राज आणि उद्धव एकत्र झाल्यावर मराठी माणसावर एक बाणा असं वाटतं मला, मराठी माणूस एकत्र झालेला आहे असं माझा विचार आहे. बाकी मी नाही बघ
निवडणुकीचा काही फायदा होईल का त्याच्यामुळे?
याच्यामध्ये होऊ शकतो असं आहे, माझा एक अंदाज होऊ शकतो, सामान्य माणसाचा विचार आहे, होऊ शकतो, बाकी पुढचं मला सांगता येत नाही. बाकी
अच्छा. त्यानंतर जो आता वाद रंगलेला आहे, कोण म्हणतं मराठी महापौर झालाच पाहिजे, मराठीच महापौर झाला पाहिजे, कोण म्हणतं हिंदी महापौर होईल, कोण म्हणतं की खान महापौर झाला तर तुम्हाला चालेल का? त्याच्याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
मराठीच्या हिशोबानं जर मराठी महापौर झाला तर सगळ्यासाठी चांगलं राहील. आणि आजी महापौर हा 25 वर्षापासून शिवसेनेचाच आहे, तो शिवसेनेचे 2 गट झाले मला माहीत नाही, पण आज महापौर शिवसेनेचाच आहे आणि शिवसेनेचा होईल असं सगळ्याला वाटतं. आता पुढचा विचार आहे की 15 वर्षाचं राजकारण म्हणजे असं झालं की BJPचा जो राजकारण आहे, मोदी साहेबांना बऱ्याचशा सुविधा दिल्या, त्याच्यानंतर काय बदल होईल आम्ही सांगू शकत नाही.
दुसरा एक विषय आणि शेवटचा, की कोण म्हणतं ही खरी शिवसेना, ती खोटी शिवसेना, त्यांचं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व खरं आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
खरी शिवसेना बाळासाहेबाचीच आहे, बाकीचे आता शिंदे गट वेगळे वेगळे असेल ते माहीत नाही, पण खरी शिवसेना बाळासाहेबांनी घडवलेली ती शिवसेना मला कळते जन्मल्यापासून.
पण ते म्हणता की आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललो आहे.
ते वेगळा विषय त्यांचा, तो वैयक्तिक विषय त्यांचा, आपण त्याच्यावर बोलू नाही शकत, आपण छोटे माणसं आहे.
तुमचा परिसर जो आहे म्हणजे खार स्टेशन वगैरे, या ठिकाणचे असे काय विशेष प्रश्न आहे का तुम्हाला ते गरजेचे वाटतात पण ते कोणी लक्ष देत नाही?
गरजेचे विषय असे आहे, वयस्कर लोक जवळ चढताना त्याला दम लागतो, श्वास त्यांचा खालीवर होतो, त्यांच्यासाठी जे आता ज्या स्लिप बनवलेलं आहे त्या खाली वेस्टलाच बनवलेलं आहे, खार वेस्टला काहीच सुविधा नाही आहे आणि खार वेस्टचा विकास होत नाही. यासाठी सगळं हे राजकारण व्हायला पाहिजे. आता राजकारणामध्ये फक्त एक दुसऱ्याची पोळी आहे, एक दुसऱ्याचे भांडणं करतात, पण खरं सामान्य लोकांना जी गरज आहे ती भेटत नाही.
विशेष करून एका दादांनी मला असाच विषय मांडला की नवी मुंबईचा खूप विकास झालेला आहे, म्हणजे अगदी रस्ते खूप एकदम छान आहे, म्हणजे असं कचरा वगैरे असं सगळं काही नाही आहे त्या धर्तीवर. याच परिसरातला मुंबई म्हणून काहीच विकास नाही आहे.
नाही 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 पाहिजे तसं नाही आहे.
तर इच्छाशक्ती असले तर हे करू शकतात, तिथं होतं मग इथं का होत नाही? झालं पाहिजे.
तिथं जे आहे तिथलं राजकारण असं आहे का सगळ्यासाठी ते एकत्र आहेत, इथं फक्त आपल्यामध्ये भांडणं चालले, इथं विकास होत नाही, असं माझं मत आहे.
तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.